चला तर आत्ता ज्या थॉटमध्ये आहात, ओके, मग तो थॉट कोणताही असू शकतो. तुम्हाला तुमच्या मनामध्ये एखादा असा विचार चाललेला असेल, तुमच्या जॉबविषयी चाललेला असेल तुमचा विचार, तुमच्या फॅमिलीतली एखादी गोष्ट असेल किंवा तुमच्या रिलेशनसाठी एखादी गोष्ट असेल किंवा असे कोणतेही जो आत्ता सध्या ज्या वेळेला माझा हा व्हिडिओ तुम्हाला मिळेल त्या वेळेसाठी हा मेसेज असणार आहे. ओके, कोणत्याही थॉटमध्ये असा, त्याच्यासाठी एंजल तुम्हाला काय आन्सर देतात ते आपण चेक करूया. ओके, तुम्ही ज्या वेळेला माझा हा मेसेज बघणार त्यावेळेला ज्या थॉटमध्ये असणार ना त्याच्याशी रेझोनेट होणारा हा मेसेज असणार आहे definitely. Okay, my dear angel, please provide this message. माझे जेही व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? आत्ता सध्या जेही काही विचार करतात, ओके, आत्ता सध्या जेही काही विचार करतात तर ते त्यांच्यासाठी कसं आहे? Please provide this message. आत्ता सध्या तुम्ही ज्या विचारामध्ये आहात, ज्या थॉटमध्ये आहात ना, तर तो थॉट किंवा तो विचार कसा आहे किंवा त्याचे ॲन्सर काय असेल हे आपण आता चेक करूया. ओके, आपण हो हे कार्ड मगाशी चालेल. हो, look for sign. Okay, angel तुम्हाला काही ना काहीतरी साईन देणार आहेत. एंजल तुम्हाला एखाद्या वेळ ज्या वेळेला एंजल किंवा डिवाइन युनिवर्स आपल्याशी एक कनेक्टिंग करतात, ओके, एक लँग्वेजमध्ये बोलतात, त्यावेळेला एक साईन तुमचा असतो, त्यांचा साईन वेगळा असतो. आपण जी लँग्वेज आपण भाषा बोलतो अशी साईन नसतात. ओके, व्हायब्रेशन त्यांचे वेगळे असतात. ते व्हायब्रेशन किंवा ते साईन असे असतात की एखादे एंजलिक नंबर तुम्हाला दिसतील, राईट? एंजलिक नंबरमध्ये शक्यतो जास्तीत जास्त ते बोलण्याचा प्रयत्न करतात. असे नंबर जर तुम्हाला दिसत असतील, येस, <laughs> राईट, खूप छान मेसेज आहे. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे ना, खूप छान आहे. माझ्यासाठी पण खूप छान आहे. माझ्यासाठी पण एंजल काही ना काही तर साईन देतात आहे. तर ते मी तेच सांगते तुम्हाला की ज्या वेळेला लुक फॉर साईन ज्या वेळेला येतं किंवा एंजल तुम्हाला हे एक सांगत असतात की तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ओके, एंजल तुम्हाला काही ना काहीतरी साईन देणार आहेत. कुठली तरी अशी एक सिच्युएशन, कुठली तरी अशी एखादी गोष्ट किंवा असं एंजलिक नंबर तुम्हाला कुठेतरी दिसू शकतात. आणि ते ज्या वेळेला दिसणार ना, तर त्यावेळेला तुमच्यासाठी त्या सिच्युएशनच्या रिलेटेड कुठली तरी गोष्टीवर ते साईन तुम्हाला देणार आहेत. तर तुम्ही अजिबात त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. लुक फॉर साईन हे त्यांनी डेफिनेटली तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, त्याच्याकडे लक्ष द्या. ती गोष्ट किंवा ती सिच्युएशनमधून तुम्हाला निघण्यासाठी काही ना काहीतरी सोल्युशन डेफिनेटली तुम्हाला मिळणार त्याच्यावर. ओ, सोल्युशनचंच कार्ड आले.
Thank you angel. Right, मी तेच सांगते. आजचे मेसेज खूप छान आलेत. एंजल सरळ सरळ तुम्हाला आणि मला सुद्धा हे सांगतात आहे की काही साईन तुम्हाला मिळणार आहेत एखाद्या कुठल्याही गोष्टीमध्ये. ज्या वेळेला मी सांगते ना परत परत की ज्या वेळेला हा माझा व्हिडिओ मिळणार आहे, त्यावेळेला तुम्ही ज्या थॉटमध्ये आहात, एखाद्या कुठल्याही गोष्टीचा ज्या विचार करतात की कसं होईल ही गोष्ट, सगळं सॉर्ट आउट होईल ना, सगळ्या गोष्टी ठीक होतील ना, मग तुमच्या जॉबविषयी, तुमच्या रिलेशनविषयी, कोणती एनिथिंग, कोणतीही गोष्ट असू दे तुमच्यामध्ये, तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला ते साईन देतील. ओके, त्या टाईमला तुम्हाला साईन देते, तर तो साईन फक्त ओळखण्याचा प्रयत्न करा. नंबरिक साईन शक्यतो भेटणार, कारण युनिवर्स आणि एंजलची एकच लँग्वेज असते बोलण्याची, ती म्हणजे एंजल, सॉरी, नंबरिक लँग्वेज असते त्यांची, राईट? एसमध्ये पण कार्ड आले आणि तुम्हाला सोल्युशन डेफिनेटली त्याच्यावर मिळणार आहे. एंजल स्वतः तुम्हाला त्याच्यावर सोल्युशन काढून देणार आहे. ओके, ही आपण आता बॉटमची एनर्जी चेक केली. आता आपल्याला 3 कार्ड्स मिळाले, त्याचे मेसेज काय आहेत हे आपण चेक करूया. राईट, अबंडन्स येते तुमच्या लाईफमध्ये. हा अबंडन्स फक्त अबंडन्स असं नाही आहे की एक अबंडन्स आहे शब्द मग सगळं नाही आहे, हे सगळ्या गोष्टीतून येणार आहे तुम्हाला. तुम्ही जिथं स्टक आहात, जिथं तुमची गोष्ट थांबलेली आहे, स्टॉप झालेली आहे, त्या प्रत्येक गोष्टीसोबत तो येणार आहे. ओके, तुमचं रिलेशन थोडंसं काही डिस्टर्ब असेल तर त्याच्यामध्ये चांगलं होणार आहे. तुमचं जॉबमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामध्ये तो अबंडन्स येणार आहे. तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या वेल्थ, हेल्थ, जेही काही तुमची सक्सेस, सगळ्यासाठी हा अबंडन्स येणार आहे तुमच्या लाईफमध्ये. ओके, सगळ्यात जास्त भारी हे कार्ड आहे अबंडन्सचं. ओके, अनलाईकली म्हणजे घाई गडबड करू नका, राईट? घाई गडबड करू नका. सही टायमिंगवर एंजल तुम्हाला साईन देणार. जसं की बॉटमची एनर्जी सरळ सरळ आलेले की एंजल तुम्हाला परफेक्ट टायमिंगवर तुम्हाला साईन देणार आहे. तो साईन तुम्हाला ओळखता आला पाहिजे. ती दिशा काय आहे किंवा तो नंबरिक काय, एंजलिक नंबर काय, ते तुम्हाला ओळखता आला पाहिजे. मग तुम्ही समजू शकता की एंजल तुमच्यासोबत आहेत, राईट? ते तुम्हाला प्रोटेक्ट करतायत आणि तुम्हाला जेही सोल्युशनमध्ये, ज्याही सोल्युशनमध्ये तुम्ही असणार किंवा ज्या सिच्युएशनमध्ये, सॉरी, ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही असणार ना, त्याच्यासाठी सोल्युशन ते बनवून येणार आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याच्यामुळं एंजल तुम्हाला हे सांगतात आहे की थोडासा वेट करा, सही टायमिंगवर तुम्हाला त्या गोष्टी मिळाल्या जातील. डेफिनेटली 100% मी सांगते, स्वतःचा अनुभव आहे माझा, तर 100% तुम्हाला त्या गोष्टी मिळणार, पण परफेक्ट टायमिंगवर मिळणार. थोडासा वेट करायला सांगतात आहे. Choose the new direction. Okay, असं तुम्हाला वाटलं की ज्या वेळेला माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही जो डिसिजन घेताय आणि तुम्हाला असं वाटलं की नाही नाही मला हा डिसिजन ठीक नाही वाटत आहे किंवा हे रिलेशन ठीक नाही वाटत आहे, हा जॉब नाही मला बरोबर वाटत आहे, जो बिझनेस मी करतो तो माझ्यासाठी बरोबर नाही वाटत आहे, माझ्यासोबत जी माणसं राहतात आहे ती मला ठीक नाही वाटत आहे, माझ्यासोबत काय माहिती बरोबर वाटतात की नाही, असं काही तर तुमच्या मनामध्ये येत असेल तर तुम्हाला एक वेगळी चूज करायचे डायरेक्शन. ओके, मग ते रिलेशनमध्ये असू दे, job, career, success, wealth, health, कशामध्ये पण तुम्हाला असू दे, तर न्यू डायरेक्शन तुम्हाला शोधायला सांगतात. असं काय झालं ज्याच्यामध्ये तुम्ही अडकलाय तर डेफिनेटली तुम्हाला सोल्युशन तर मिळणारच मिळणार, 100% तुम्हाला मिळणार आहे. पण जर असं जास्त अडकलं तर तुम्हाला नवीन, तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त.